नमस्कार, Seema's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी उपवासाचे मेदूवडे करणार आहे. हे करायला अगदी सोपे आहेत, म्हणजे कोणतीही पूर्वतयारी न करता झटपट 15 ते 20 मिनिटातच आपण हे वडे तयार करू शकतो. शिवाय हे अजिबात तेलकटसुद्धा होत नाहीत. ज्यांचा उपवास नाही ते सुद्धा आवडीने खातील एवढे हे वडे चवीला जबरदस्त झालेले आहेत आणि रंग तर काय मस्त आलेला आहे. एक तोडून बघूया. वरून मस्तपैकी कुरकुरीत आणि आतून जाळीदार झाले आहेत मस्तच. चला मग पटकन हे वडे कसे केले आहेत ते बघूया. गॅसवर मी एक पॅन गरम करायला ठेवला आहे. यात पाव कप साबुदाणा घालून घेतला आहे. हा भाजून घेऊया. साबुदाणा आपल्याला अगदी हलकासा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे हा फक्त गरम होईल आणि कुरकुरीत होईल इतपतच भाजून घ्यायचा आहे. अगदी जास्त रंग बदलेपर्यंत भाजण्याची गरज नाही. साबुदाणा छान कुरकुरीत झालेला आहे. गॅसची फ्लेम बंद केली आहे आणि आता हा गार होऊ देऊया. तोपर्यंत यासोबत खाण्यासाठी मस्त एक चटणी तयार करून घेऊ. यासाठी मिक्सरमध्ये मी पाव वाटी ओलं खोबरं घेतलं आहे, त्याचे असे तुकडे करून घेतले आहेत. पाव वाटी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, शेंगदाणे भाजून त्याचा कूट करून घेतला आहे. 4-5 हिरव्या मिरच्या, मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोड्याफार कमी किंवा जास्त करू शकता. चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा मीठ आणि या चटणीला मस्त आंबट चव यावी यासाठी 2 चमचे दही. दही नसेल तर तुम्ही यात लिंबाचा रससुद्धा घालून घेऊ शकता. थोडी कोथिंबीर आणि आता यात थोडं पाणी घालून घ्यायचं आहे आणि ही चटणी मिक्सरवर बारीक अशी वाटून घ्यायची आहे. चटणी मिक्सरमध्ये वाटून झाली आहे. ही एका बाउलमध्ये काढून घेऊया. चटणी मी अशा प्रकारे थोडी पातळ ठेवली आहे. तुम्हाला जशी आवडेल तशी तुम्ही याची कन्सिस्टन्सी ठेवू शकता. आता या चटणीला मस्त फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी गॅसवर एका छोट्या कढईत मी 1 चमचा तेल टाकून घेतलं आहे. त्यात 1 चमचा जिरे आणि जिरे मस्त तडतडले की ही फोडणी चटणीवर टाकून घ्यायची आहे. मेदूवड्यासोबत ही चटणी चवीला खूप मस्त लागते. साबुदाणासुद्धा गार झाला आहे. हा एका मिक्सर जारमध्ये काढून घेऊया. आता हा मिक्सरवर दळून घ्यायचा आहे. हा मी अशा प्रकारे दळून घेतला आहे. थोडं जाडसरच आहे. यातच 1 वाटी भगर टाकून घ्यायची आहे. ज्या भांड्याने साबुदाणा मोजला असेल त्याच भांड्याने भगरसुद्धा मोजून घ्यायची आहे. प्रमाण मोजून घेण्यासाठी कोणतंही एखादं भांडं सेट करून घ्यायचं आहे. भगरसुद्धा मी मिक्सरमध्ये काढून घेतली आहे आणि हे मी अशा प्रकारे वाटून घेतलेलं आहे. थोडं जाडसरच आहे, रवाळ असं पीठ झालेलं आहे.
गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. यात 1 चमचा साजूक तूप टाकून घेतलं आहे. ते मी अशा प्रकारे कढईला लावून घेतलं आहे. आता यातच 2 वाट्या पाणी घालून घ्यायचं आहे. ज्या वाटीने भगर मोजून घेतली आहे त्याच वाटीने पाणी मोजून घ्यायचं आहे. यातच चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा मीठ. आता याला उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. आता यात आपण जे पीठ मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं होतं ना, ते टाकून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि अशा प्रकारे ह्यातल्या सगळ्या गुठळ्या मोडत हे मिश्रण एकसारखं हलवत राहायचं आहे. भगरीचं पीठ केलेलं आहे त्यामुळे हे लगेचच शिजतं, ह्याला शिजायला अजिबात वेळ लागत नाही. लगेच हे मिश्रण घट्ट झालेलं आहे. गॅसची फ्लेम मी लो केली आहे. आता ह्यातच 2 चमचे दही घालून घ्यायचं आहे, ते सुद्धा मिक्स करायचं आहे. यात आंबट दही घालून घ्यायचं आहे, त्यामुळे वड्यांची चव खूप छान येते. दही मिक्स करून झालेलं आहे. आता ह्यावर झाकण ठेवून ह्याला 2 मिनिट मस्त वाफ काढून घेऊ. 2 मिनिट झाले आहेत, याला छान वाफ आली आहे. आणि आता हे मिश्रण बघा, याचा एक घट्ट गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे. मस्त व्यवस्थित आपलं हे मिश्रण शिजवून झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम बंद करूया आणि हे मिश्रण गार होऊ देऊया. हे मिश्रण मी एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतलं आहे आणि हे आता छान गार झालेलं आहे. इकडे मी हा एक उकडलेला बटाटा घेतला आहे. हा आपल्याला बारीक किसणीवर किसून घ्यायचा आहे. छोटे बटाटे असतील तर 2 बटाटे घ्यायचे आहेत. आता यात मसाले घालून घेऊ. त्यासाठी 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरे, पाव वाटी शेंगदाण्याचा कूट, पाव वाटी ओल्या खोबऱ्याचे मी असे अगदी बारीक बारीक तुकडे करून घेतले आहेत. हे अगदीच ऑप्शनल आहेत, नाही घातले तरीसुद्धा चालतील. थोडी कोथिंबीर आणि अगदी थोडं म्हणजे पाव चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. आपण ह्यात नंतर उकडलेला बटाटा घालून घेतला आहे, त्यामुळे थोडं मीठ घालून घ्यायचं आहे. भगर शिजवताना आपण आधीच मीठ घालून घेतलेलं होतं. यात मी हिरव्या मिरच्या, कोथिंबीर वापरली आहे. उपवासासाठी तुम्ही जे पदार्थ खात नसाल ते स्किप करू शकता. आता हे सगळं चांगलं अशा प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. हे पीठ अगदी जास्त घट्टसुद्धा ठेवायचं नाही. पीठ जर जास्त घट्ट झालं ना तर आपण जेव्हा ह्याचे वडे थापतो तेव्हा थापताना ह्याच्या कडा फुटतील आणि वडा थापता येणार नाही. जास्त सैल पीठ झालं तर तळताना हे जास्त तेल पितील आणि तेलकट वडे होतील. आपलं हे पीठ अगदी परफेक्ट मळून झालेलं आहे. अशा प्रकारे याचा घट्ट गोळा मळून घेतला आहे. आता वडे थापून घेऊ. त्यासाठी हाताला थोडं तेल लावून घेतलं आहे. अशा प्रकारे एक गोळा घेतला आहे, तो थोडा मळून ह्याचा वडा थापून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आता मध्यभागी याला एक होल करून घ्यायचा आहे.
मी हे मध्यम आकाराचे वडे थापून घेतले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान किंवा मोठे वडे थापून घेऊ शकता. अशा प्रकारे राहिलेले सर्व वडे थापून घ्यायचे आहेत. वडे थापून घेण्यासाठी तेलाच्या ऐवजी आपण पाणीसुद्धा वापरू शकतो. अशा प्रकारे पाणी थोडं हाताला लावून घ्यायचं आहे आणि वडे थापून घ्यायचे आहेत. हे वडे एखाद्या एअरटाईट डब्यात भरून डीप फ्रीझरमध्ये स्टोअरसुद्धा करून ठेवू शकतो. हवं तेव्हा नंतर हे तळून घेऊ शकतो. वडे थापून होत आहेत तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून टाका बरं. सर्व वडे थापून तयार आहेत. इकडे गॅसवर कढईत मी आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल व्यवस्थित गरम झालं आहे. यात वडे टाकून घेऊया. तेल आपल्याला फक्त गरम करून घ्यायचं आहे, अगदी जास्त कडकडीत गरम करायचं नाही. आता वड्यांचा रंग हलकासा बदलला आहे. वडे उलटून घेऊया. कढईत वडे टाकल्याबरोबर हे अजिबात उलटायचे नाहीत. हलकासा रंग बदलला की मग उलटून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मी मीडियम टू हायवर ठेवली आहे. हे वडे तळायला अजिबात वेळ लागत नाही, अगदी झटपट तळून होतात. तळल्यानंतर बराच वेळपर्यंत हे असेच मस्त कुरकुरीत राहतात. शिवाय हे तेलकटसुद्धा होत नाहीत, त्यामुळे तुम्ही बिनधास्त हे वडे खाऊ शकता. वडे तळून झाले आहेत, हे काढून घेऊ. राहिलेले वडेसुद्धा मी असेच तळून घेतले आहेत आणि हे अगदी जबरदस्त झाले आहेत, मस्तच. तुम्हाला हे वडे कसे वाटले मला कमेंटमध्ये सांगा हं. आणि हो, ही रेसिपी आपल्या मित्रपरिवारात जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. Thank you.